चिखली जालना रोडवरील अंढेरा फाटा परिसरात म्हैसमाळ येथे आज सकाळी मोठा अपघात घडला. सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या दरम्यान लोखंडी चॅनलने भरलेला एक अवजड मालवाहक ट्रक अचानक पलटी झाला. वाहन चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा मालवाहक ट्रक चिखली जालना रोडवरील अंढेरा फाटा म्हैसमाळ परिसरात पलटी झाला. या अपघातात ट्रकमधील सर्व लोखंडी चॅनल रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणात अस्ताव्यस्त पस- पडले. त्यामुळे या मुख्य वाहतूक मार्गावर काही काळ मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच अंढेरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार व पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जेसीबीच्या मदतीने रस्त्यावर पडलेले सर्व लोखंडी चॅनल बाजूला करण्यात आले. तसेच अपघातग्रस्त ट्रक हटवण्याची कारवाई करण्यात आली. पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे काही वेळातच चिखली जालना रोडवरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाल्याची बातमी नाही. मात्र अपघातामुळे वाहनाचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. दरम्यान या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांनी विशेष सावधगिरी बाळगावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. Buldhana superfast news करिता मी संपादक अरुण जाधव.